नमस्कार, shree Swami Samarth मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर इथे तुम्हाला दिसत असेल पुरण बघा किती क्वांटिटीत केलं आहे. साधारण आम्ही सव्वा किलो पुरण घातलं आणि पुरण बारीक करताय मामी, लहान मामी.
सव्वा किलो.
हॅलो.
हॅलो.
तर आज ना सवाष्ण म्हणजे देवाला जाऊन आल्यावर सवाष्ण आपण जेवू घालतो ना. आता आमच्याकडे आहे अशी पद्धत की खंडोबाला गेल्यानंतर ना एक जोडपं आणि देवीला गेल्यानंतर एक सवाष्ण जेवू घालायची, 1, 9, 7 अशा आपल्या पद्धतीने. तर आम्ही घरचे घरचेच लोक सांगितले, त्याच्यामुळे मग आता त्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक. तर इथे 1 किलोचं पुरणपोळ्या चालल्या आहे, इकडे भात लावला आहे, जवळजवळ अर्धा निम्मा स्वयंपाक झालेला आहे. तर इकडे मसाला वगैरे बारीक करून ठेवला आमटीसाठी आणि पीठ वगैरे मामींनी भिजवून ठेवलं. मामी मदतीला होते म्हणून बऱ्याच गोष्टी शक्य झाल्या. तर तरी पण आता आहे ना आमची बरीच तयारी बाकी आहे, खीर वगैरे सगळं झालं. आता अजून पुढे काय काय करायचं ना ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करते, पण त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे ज्यांना पण काही देवदर्शन वगैरे करून आल्यानंतर घरी काय करायचं काय नाही हे माहिती नसतं ना, तर त्यांना माझ्या व्हिडिओ मार्फत ही गोष्ट माहिती व्हावी, माझ्याकडून तुम्हाला ही माहिती पुरवावी अशी माझी पण इच्छा आहे. जेणेकरून ना आपल्याला कोणी सांगायला जर नसलं ना तर आपण अडून नाही बसत असं. आता मला मामी वगैरे आहेत सांगायला, मी त्यांना विचारून विचारूनच सगळं करते आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. पण अशा बऱ्याच मैत्रिणी असतील माझ्या ज्यांना कोणी असं गाईड करायला नसेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला आता पुढच्या तयारीला लागते.
तर बघा मैत्रिणींनो, इथे ना मी अर्धा स्वयंपाक जवळजवळ करूनच घेतला, कारण की तरी पण ना मामी येऊपर्यंत माझी पूर्ण काही तयारी झालेली नव्हती. बरंच टार्गेट ठरवलं होतं, तर ते टार्गेट काही पूर्ण एवढं करू शकले नाही, कारण आपण ठरवतो खूप, पण घरात सकाळी सकाळी सगळ्यांनाच माहिती आहे किती सारी कामं असतात ना, झाडू फरशी, पुन्हा देवाचं आपलं देवपूजा वगैरे सगळं कामं असतात, त्याच्यामुळे ना एवढं सगळं करणं शक्य होत नाही. तरी पण ना मुलं हाताशी असले तर काही टेन्शन नसतं एवढं, पण आज साक्षी नव्हती आणि त्यात प्लस म्हणजे साक्षीचा टिफिन मला करावा लागला आणि त्याच्यानंतर मला या स्वयंपाकाला लागावं लागलं. त्याच्यामुळे ना माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी आवरण्याचा प्रयत्न केलाच मामी येऊपर्यंत. तरी पण मामी आल्या आणि त्यामुळे मला स्वयंपाकाला हातभारच लागला बरं का, कारण जास्तीचा स्वयंपाक म्हटलं ना तर कोणी दोन म्हणजे दोनाचे चार हात असले ना तर फरकच पडतो की नाही जरा. तर त्यामुळे आणि स्वयंपाक पण लवकर करायचा होता, म्हणजे 12पर्यंत मला 12 वाजेपर्यंत दुपारच्या सवाष्ण जेवू घालायच्या होत्या. त्यामुळे ना मी इथे बघा आता 1 किलोचं म्हणजे 1.25 किलोचं पुरण घातलं होतं, कारण सगळ्यांना पुरण पण पुरलं पाहिजे त्यामुळे. आणि साक्षी फक्त जाताना ही रांगोळी काढून गेली होती. भाजी वगैरे निवडून माझ्या शेजारी एक मैत्रीण राहते ना, तर त्यांनीच मला सहकार्य केलं. आणि अशा वेळेस बघा आपल्याला देवाच्या रूपाने कोणी पण धावून येतं, कारण ना मेथीच्या जुड्या यांना सांगितल्या होत्या आणायला आणि त्यांनी आणल्या रात्री 2 वाजता, म्हणजे त्यांना ना कामानिमित्त थोडंसं लेट झालं यायला. त्याच्यामुळे आता रात्री 2 वाजता आम्ही अर्ध्या झोपेत होतो आणि अर्ध्या झोपेतून उठून कसं काय मेथीची भाजी निवडणार ना. मग माझ्या बाजूलाच माझी एक मैत्रीण राहते ना, त्यांच्याकडे दिलं, तर त्यांनी मला मेथीच्या भाज्या निवडून दिल्या आणि व्हिडिओतून सुद्धा मी त्यांना thank you म्हणते आणि असं प्रत्यक्षात पण त्यांना thank you म्हणते, कारण आजचा दिवस जो होता ना तो खूप धावपळीचा होता. आणि अशा वेळेस आहे ना ज्यांचे ज्यांचे हात आपल्या मदतीसाठी धावून येतात ना, तर त्यांचं आपल्याला नेहमीच खूप असं मोलाचं सहकार्य लाभतं. कारण यावेळी ना 4-4 हात असले आणि 10-10 हात असले तरी कमी पडतात असं असतं. तर बघा इकडे रागोडा, तुम्ही आता ओट्यावर सगळा राडा बघत असाल, पण आता आहे ना एखाद्या दिवशी आपल्याला असं जास्तीचा स्वयंपाक वगैरे काही करायचं असलं ना तर चालतं असं, नंतर आपल्याला सगळं आवरायचंच आहे आणि रोज आपण सगळं स्वच्छ ठेवतोच. पण आता इतर वेळी जर आपण हे सगळं आवरत बसलो तर खरं सांगा ताईंनो, स्वयंपाक कधी करायचा. त्यामुळे ना कधी कधी या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, पसारा वगैरे या सगळ्या नजरेआड करायच्या असतात. तर मी ना एकीकडे मेथीची भाजी वगैरे टाकून घेतली आणि त्यानंतर मोठ्या मामी पण आल्या. आता लहान मामी ज्या होत्या ना, तर त्या पुरण बारीक करताय, तुम्हाला एक साईडला दिसतच असेल, मगाशी पण मी इंट्रोच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. आणि त्यानंतर मामी आल्या आणि मोठ्या मामी आहे ना, तर त्या आल्यानंतर मग काही विचारायलाच नको, मग त्यांनी लगेच आमटी वगैरे सगळं हातात घेतलं, स्वयंपाक करायला हातात घेतला, कारण स्वयंपाक भरपूर होता बघा. जरी पुरणाचा नैवेद्य होता ना, पण देवीसाठी पुरणाचा नैवेद्य होता आणि खंडेराव महाराजांसाठी ना मला वांग्याची वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी करायची होती. कारण सर्वांनाच माहिती असेल की खंडेराव महाराजांना वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य लागतो. तर जसं आपण चंपाषष्ठीला पण करतो बघा, तर मी चंपाषष्ठीचा पण व्हिडिओ केलेला आहे कशी साजरी करायची ते, तर ज्यांनी नसेल बघितला ना तर तो जाऊन बघा. म्हणजे कसं आहे, आपल्याला देवाचं सगळं यथासांग व्यवस्थित करता जर आलं ना, तर खरं सांगते मी, आपल्या कुटुंबातल्या अडचणी ज्या असतात ना त्या कुठला नवस नका करू, काही नका करू, अशा सुटतात बघा. फक्त आपल्याला जे देवाचं कार्य आहे ना ते मोठ्यांच्या सल्ल्याने, म्हणजे आता मी जरी पण माझ्या लग्नाला इतकी वर्ष झाले ना, पण मी खोटं नाही सांगत बरं का ताईंनो, अजूनसुद्धा मी आहे ना प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला माझ्या आईला, मामींना फोन करून विचारत असते सारखं, हे असं करू का, ते तसं करू का. माहिती सगळं असतं आपल्याला, पण कन्फर्म कन्फर्म करत राहते, कारण कसं आहे कोणतीही गोष्ट चुकायला नको म्हणून. आणि यात कसं मग आपण म्हणतो ना की माणूस मरोपर्यंत विद्यार्थी म्हणूनच जगत असतो, तर प्रत्येक वेळी आपल्याला नव्याने काहीतरी शिकायला मिळतं. तर तसंच मी ना नेहमी सगळं जे काही असेल ना, कुलाचार असो किंवा देवाच्या बाबतीतलं असो किंवा सणवाराचा असो, जे काही असेल ना ते सगळं मोठ्यांना विचारून विचारूनच करत असते. आता अनुभव तर बराच आला आहे, पण तरी पण ना आपल्याला असं कुठेतरी भीती असते नाही का, आपलं चुकतं की काय, असं काही राहून जातं की काय असं.
तर त्यामुळे ना फक्त थोडंसं असं कन्फर्मेशनसाठी आपण म्हणतो ना तसं.
हिरव्या मिरच्या, लसूण बारीक करून टाकतो तेवढं.
याला किती पाहिजे? आणि कोथिंबीर पण दळून घालता वाटतं ना?
ती पण थोडी ना अशी वरून पण टाकून.
मामी मेथीची भाजी काढून याच्यात नाही सळता येणार मोकळं?
हा चालेल ना.
हा ना, म्हणजे मोठी करेल मी.
मला भांडं दे, मी काढून घेते.
याच्यात मावून जाईल.
हा.
मम्मा, जपून ये जा, जवळ राहा बर का.
आता एवढे काचेचे काढले दुसरे नाही का?
आणि बघितलं ना, घरात सगळा गडबड गोंधळ चालला होता. लहान मामी ज्या आहेत ना, तर त्यांचा छोटा मुलगा आलेला होता, त्याची एकीकडे बडबड चालू होती, मामा एकीकडे, एकीकडे मामी, मी, आई, सगळ्यांच्याच गप्पा चाललेल्या होत्या. कोण काय बोलतं तर कोण काय बोलतं. आणि सगळ्यांचं एकीकडे स्वयंपाक पण चाललेला होता, एकीकडे छान अशा गप्पा पण चालल्या होत्या. पण छान वाटतं बरं का मैत्रिणींनो, थोडंसं थकायला होतं या स्वयंपाकात वगैरे, पण असं वाटतं ना की रोज असा दिवस यावा. एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये, घर अगदी भरलेलं वाटतं आणि त्यामध्ये असा छान असा पूर्ण वरणाचा सुवास, आहा, एकदम मस्त फिलिंग असतं खरंच अशा दिवशींचं. तर इकडे पुरण वगैरे बारीक करून झालं आणि त्यानंतर मामी नैवेद्यासाठी ना मामी म्हटल्या अगोदर मी थोडीशी भजी आणि कुरडया वगैरे काढून देते, म्हणजे तू नैवेद्य भर, कारण आरती वगैरे पण करायची होती, puranachi arati होती. तर आता puranachi arati कशी करते ते तर मी तुम्हाला या अगोदरच्या देवदर्शनाच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, पण तरी पुन्हा एकदा सांगेल. आणि इथे जो जो स्वयंपाक झाला ना तो सगळा मी असा टेबलवर आणून ठेवला. आणि इथे बघा, आईला ना मेथीची भाजी निवडण्यासाठी लवकर बोलवलं होतं, तर मेथीची भाजी शिजून तयार झाली आणि त्याच्यानंतर आई आली आहे. तर मी आईला तेच बोलत होते की मेथीची भाजी निवडून आणि तयार पण झाली आणि आत्ताशी तू आली असं. तर आता आई वगैरे सगळे आले, आता फक्त पुरणपोळ्या बाकी आहे आणि भाकरी बाकी आहे, म्हणजे जसं बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या ना नैवेद्यासाठी, तर त्या बाकी आहेत. तर एक साईडला आता मामी पुरणपोळ्या करतायत आणि तुम्हाला दिसत असेल गॅसवर 2 तवे ठेवलेले आहेत. तर एक साईडला मी ना बाजरीच्या भाकरी करून देत होते खाली, कारण मला साडी वगैरे पण चेंज करायचं होतं. तर मी 2-3 म्हणजे 5 भाकरी ज्या तळी भरणाऱ्यांसाठी असतात त्या भाकरी आणि नंतर नैवेद्यासाठी एक भाकरी अशी 5-6 भाकरी करून घेणार होते आणि त्यानंतर मी साडी बदलायला जाणार होते. म्हणून मग मी ना खाली बसून एक साईडला भाकरी पण करून देत होते आणि मामी वरती बसून वरतीही उभं राहून आणि ते सगळं पोळ्या पण आणि भाकरी पण भाजत होत्या. त्यानंतर मी सगळं भाकरी वगैरे झाल्यानंतर ना माझी साडी वगैरे चेंज करून घेतली आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रांगोळी काढायची होती देवाची, बाकीची सगळी तयारी करायची होती. तर जरी पण आपण म्हटलो ना स्वयंपाक जास्त, पण ही छोटी छोटी कामं पण ना खूप असतात अशा दिवशी. तर बघा मी अशा पद्धतीची रांगोळी काढली, एकदम सिंपल सोपी, जशी जमेल ना तशी पटपट काढण्याचा प्रयत्न केला. आणि माझं रांगोळी वगैरे सगळं होईपर्यंत इकडे मामींनी भजी पण काढली, मस्त कुरडया पापड तळले, भाकरी झाल्या आणि लगेच मी नैवेद्याचं ताट भरायला घेतलं. तर बघू शकता तुम्ही नैवेद्याच्या ताटामध्ये मी काय काय वाढते आहे ते. तर जेवढा आपण स्वयंपाक केला ना तो सगळा, आणि त्यानंतर खंडेराव महाराजांच्या नावाने म्हणजे जे तळी भरतो ना आपण, तर तळी भरणाऱ्यांसाठी 5 भाकरींचा नैवेद्य करायचा असतो. तर आमच्याकडे आहे अशी पद्धत, आज अजून कोणाकोणाकडे आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर जेव्हा आपण कुठल्याही देवाचं करत असलो ना तर केल्याने काही वाईट होतच नाही.
बऱ्यापैकी स्वयंपाक झाला आणि आता मी नैवेद्याची ताटं तयार करते. तर एक खंडेराव महाराजांचं, एक आपल्या देवाऱ्यातल्या देवीसाठी म्हणजे देवांसाठी वगैरे, आणि एक Vadjai mata नतो, तर तिथलं एक ताट तयार करते. अजून थोड्या पुरणपोळ्या भजी बाकी आहे, पण मामी करतायत ते, तोपर्यंत मी आता हे सगळं नैवेद्याची तयारी करते. आरती करायची पुरणाची, ती आरती पण करते आणि त्यानंतर लगेच मग तळी वगैरे भरून असं सगळं व्यवस्थित जसं जसं करेल ना तसं तसं सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. तर इथे बघू शकता तुम्ही सगळं जे स्वयंपाक आहे ना तो मी असा इथे आणून ठेवला, कारण ना मग ओट्यावर खूप पसारा पसारा होतो आणि सुचत पण नाही मग ते सगळं करायला, म्हणून मग सगळा स्वयंपाक असा इथे आणून ठेवला आणि इथे व्यवस्थित ताटं पण वाढता येत आहेत. आणि काय होतं ना, ट्रॉल्या असल्यामुळे मग सारखं स्वयंपाक करणाऱ्याला सरकावं लागतं त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता तुम्ही मेथीची भाजी, इकडे खीर आहे, मस्त छान अशी खीर पूर्ण पुरणपोळ्यांबरोबर. आणि त्यानंतर इथे भात ना असं कुकरमध्येच लावला आणि आमटी एकदम तर्रीदार मस्त आमटी आहे. इथे वांग्याचं भरीत कांद्याची पात टाकून केलेलं आहे आणि तिकडे पुरणपोळ्या. आणि इथे भजी झालेली आहे. इथे आमच्या मामीना पुरणपोळ्या करतात आणि मामींच्या हातच्या पुरणपोळ्या आहे ना मला खूप आवडतात, दोन्ही पण मामींच्या हातच्या ना, म्हणून आज 8 तासाने त्यांच्याच हातचं खायचंय मला. तर चला आता अजून puranachi arati वगैरे सगळं तुमच्याबरोबर शेअर करते.
तर बघा इथे सगळा नैवेद्य असा भरून तयार केला मी आणि एक नैवेद्य जो आहे ना तो वडजाई मातेच्या नावाने तयार केलेला होता. तर तो अजून पहिले अगोदर देवांचा नैवेद्य वगैरे दाखवून देते आणि puranaच्या आरत्या कशा करायच्या ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर इकडे ना आता अगोदर सगळं नैवेद्य वगैरे आपल्या देवांचा दाखवून तळी भरून घ्यायची होती. पण तळीसाठी बघा आपण म्हणतो ना की Swami प्रत्येक गोष्टीची काहीतरी व्यवस्था करत असताच, फक्त आपण सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या अगदी मनापासून केल्या पाहिजे. तर हे कशाबद्दल बोलते मी ते पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. पण तत्पूर्वी मी आता इथे पुरणाचा आरत्या ज्या आहेत त्या तयार करून घेते. तर त्यासाठी बघा इथे एक तामण आहे, तांब्याचं तामण. त्या तामणामध्ये ना मी थोडंसं पुरण घेतलं, ते असं व्यवस्थित थापून घ्यायचं ते पुरण आणि त्यामध्ये आपल्याला 21 आरत्या, 11 आरत्या जेवढ्या करायच्या असेल ना आपल्याला तर तेवढ्या होल त्याच्यात पाडून घ्यायचे असे बोटाच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकता असं मी कशा प्रकारे होल करते. तर आता मी 21 आरत्या तयार केल्या होत्या, त्याच्यामुळे ना मी 21 होल करून घेते या पुरणामध्ये, जेणेकरून ज्या तुपाच्या वाती असतात ना त्या त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतात.
आणि मग आता तुम्ही म्हणाल की हे पुरण काय करायचं आरत्या केल्यानंतर, तर हे पुरण आपण घरच्यांनीच खायचं असतं, बाहेरच्या कोणाला द्यायचं नाही. म्हणजे आता जसं माझ्या घरातले जे मेंबर आहे ना त्यांनीच खायचं, सासरचे असतील ते चालतील, पण बाकीचं माहेरचं म्हणा किंवा शेजारचं वगैरे असं प्रसाद म्हणून देतो ना आपण, तसं कोणालाच द्यायचं नाही. ते पुरण आपणच खायचं असतं. आणि जरी पण हे असं आरतीच्या याच्याने थोडंसं असं जळतं ना ते, तरी पण इतकं चविष्ट लागतं आणि चवदार लागतं ना. आपण म्हणतो ना प्रसादाला एक वेगळीच चव असते ना, तसंच या पुरणाचं होतं. तर बघा तुपाच्या वाती अगोदरच भिजवून ठेवलेल्या होत्या तुपामध्ये आणि त्यानंतर आता हे जे 21 होल केले होते ना, तर याच्यामध्ये व्यवस्थित अशा त्या वाती ठेवून घेते. आणि त्यानंतर या सगळ्या वाती ज्या आहे ना त्या पेटवायच्या आपल्याला आणि आरती चालू करायची आहे. तर आरती चालू करताना ना या सगळ्या वाती पेटलेल्या असतात, त्याच्यामुळे जे आपलं ताम्हण असतं ना ते खूप प्रमाणात गरम होतं का, त्यामुळे ना वाती पेटवल्यानंतर त्याच्या खाली एखादं मोठं ताट म्हणा किंवा एखादा जाड कपडा वगैरे असं घ्यायचं, म्हणजे ना हाताला चटका पण बसत नाही आणि तांब्यामधून पटकन कुठलीही पावर जी असते ना ती पटकन ट्रान्सफर होते. तर आता बघा सगळ्या माझ्या वाती वगैरे ठेवून झाल्या, नैवेद्य दाखवून झाला आणि त्यानंतर आता आम्ही सगळेजण इथे आरती करतो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराम मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित स्वरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित.
तर अशा पद्धतीने आम्ही आरती वगैरे करतोय. आणि यानंतर तळी भरायची होती, तर ना तळी भरण्यासाठी तर तुम्ही बघू शकाल मामा आहेत, मामींचा मुलगा म्हणजे मामांचा मुलगा आहे, आदी आहे आणि माझे पप्पा आहेत. तर असे 4 जण होते आणि पाचवं कोणीतरी तळीला लागेल म्हणून ते बोलवावं लागणार होतं. तर त्याचाच विचार करत होतो आम्ही की पाचवं कोणीतरी बाहेरून बोलवावं लागेल, कारण ना यांना यायला पण वेळ होता आणि तोपर्यंत काही म्हणजे सगळ्यांचं जेवण थांबवणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्याच विचारात होतो आम्ही. पण ना देवाची कृपा अशी होते की अचानक आमच्या घरी ना एक पोस्टमन काका आले आणि त्यांनाच आम्ही तळीला बसवलं. ते पुढे जाऊन तुम्ही बघालच. तर असं काहीतरी असतं स्वामींचं नियोजन की आपल्याला ना ते अशा घाईगर्दीच्या वेळेस त्यांचं अगोदरच नियोजन झालेलं असतं की यांच्या सहाय्याला कसं धावून यायचं आहे कसं नाही, सगळं Swami बघत असतात. त्याच्यामुळे ना आपल्याला कुठलीच गोष्ट अशी चिंता करण्याची गरज नाही पडत, फक्त आपण जे करतो ना ते सगळं मनापासून करायचं. तर बघा आता इथे तुम्हाला दिसतच असेल खाकी कपड्यांमध्ये जे बसलेले आहेत ना ते आमच्या इथले पोस्टमन काका आहेत. आणि अचानकच ते ना एक लेटर घेऊन आले होते आमच्या घरी. तर म्हटलं चला स्वामींनी आपली काळजी मिटवली, त्यांनाच आम्ही तळी भरायला बसवलं आणि ते पण ना आडेबेडे न घेता लगेच बसले. त्यानंतर तळी वगैरे सगळं व्यवस्थित भरलं. आणि आज तुम्हाला ना मैत्रिणींनो माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल, पण ना मला खूप भयंकर अशी सर्दी झाली आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ पण ना मागच्या आठवड्यातच टाकायचा होता, पण सर्दी खोकला त्याच्यामुळे ना मला व्हॉइस देणं शक्य होत नव्हतं, म्हणून मग मी हा व्हिडिओ ना आज त्यातल्या त्यात थोडंसं बरं वाटतंय तरी पण आवाज थोडासा चेंज वाटत असेल तुम्हाला. तर म्हटलं चला आता व्हिडिओ खूप डिले झाला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे आज व्हिडिओ टाकूनच देऊ. म्हणून मग आता इथे मी आता व्हॉइस देऊन आणि हा व्हिडिओ टाकते. तर बघू शकता अशा पद्धतीने तळी भरतात, 5 देवांची नावं घेतात. म्हणजे खंडेराव महाराजांची तळी असेल ना तर 5 देवांची नावं घेतात. आणि जेव्हा आपण देवीची तळी भरतो ना, म्हणजे नवरात्रीत वगैरे बघा दसऱ्याला जी भरतो आपण तळी, ती देवीची भरतो. तर ती देवीची तळी भरतो ना तेव्हा 5 देवींची नावं घ्यायची असतात. तळी वगैरे भरून झाल्यानंतर मी इथे आले आहे ते Vadjai mata मंदिर, जे तुम्ही या अगोदर पण पाहिलं असेल नवरात्रीच्या व्हिडिओत वगैरे, तर तिथे पण नैवेद्य दाखवला, कारण ती आमची ग्रामदैवत आहे. त्याच्यामुळे म्हणजे जिथे आम्ही राहतो तिथली ग्रामदैवत आहे, त्याच्यामुळे तिथे पण नैवेद्य दाखवणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग तिथे पण नैवेद्य घेऊन आले आणि अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित केलं. आता आपण ज्या नगरात राहतो ना, म्हणजे ज्या ठिकाणी राहतो ना, तर तिथली एक ग्रामदैवत असते बघा. प्रत्येक ठिकाणी एक ग्रामदैवत असतेच. तर असं गावाकडचे जे असतं म्हणजे आपले जे पूर्वज लोकं असतात ना, तर त्या पूर्वजांनी ज्या ग्रामदैवतेला मानलं असतं ते तिकडचे गावाकडचे. पण आपण आता स्थायिक ज्या ठिकाणी आहोत ना, तिथली पण प्रत्येक ठिकाणची एक ग्रामदैवत असते, तर तिला पण कधीच विसरायचं नसतं. आपल्या देवाचा काय म्हणजे सण वगैरे काही असो, देवाच्या नैवेद्यांबरोबर तिचा एक नैवेद्य बनवायचाच असतो. तर अशीच ही आमची Vadjai mata म्हणजे अगदी नवसांना पावणारी आहे. आता इथले जे स्थायिक लोकं आहेत ना, तर त्यांना बऱ्याच जणांना अनुभव पण आलेला आहे. पण आपल्याला काही असं म्हणजे नवस वगैरे तर नाही बोलायचं आहे, फक्त आपल्याला तिचा विसर पडू द्यायचा नाही. कारण बघा आपण ज्या ठिकाणी राहतो ना तिथली जी ग्रामदैवत असते ना तीच आपलं रक्षण करत असते. आपलं आता माझं स्वतःचं घर आहे, रेंटवर घर असल्यावर तरी आपण काही वर्ष राहतो, काही वर्षांनी सोडून देतो. पण जेव्हा आपलं स्वतःचं घर असतो ना तर आपण त्याच ठिकाणी स्थायिक झालेला असतो. किती वर्ष स्थायिक झालेलो असतो वगैरे आपलं काही ठरलेलं नसतं. कधी कधी काय होतं की मुलांचं नोकरी पाणी सगळी व्यवस्था होईपर्यंत आपण तिथे स्थायिक असतो आणि कदाचित काही वर्षांनी आपला विचार पण बदलू शकतो. पण जोपर्यंत आपण आहोत ना तोपर्यंत आपण तिथल्या ग्रामदैवतेचा मानसन्मान हा केलाच पाहिजे. तर नवरात्रीत तर मी येतेच, तुम्हाला माहितीच आहे. नवरात्रीचे व्हिडिओ जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईलच. पण इतर वेळी पण ना सण वार काही असलं की घरच्या देवांना नैवेद्य केला की मी इथे पण एक नैवेद्य घेऊनच येत असते. तर चला आता इथला नैवेद्य वगैरे दाखवून झाला, मनोभावे देवीची प्रार्थना पण केली आणि त्यानंतर घरी गेले. घरी गेल्यानंतर ना सगळ्यांचं व्यवस्थित जेवण वगैरे झालं, सगळ्यांचा आराम झाला आणि आता ही वेळ आहे ती संध्याकाळची.
याला काय झालं? बाय.
तर आता जे ते ज्याच्या त्याच्या घरी निघालं, तर त्यांना पण निरोप देते आणि तुम्हाला पण निरोप देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि हो चॅनल सबस्क्राईब करा.
बाय मम्मा.